आपण पाहत आहात पुण्यनगरी टाइम्स. आपण घेऊन आलो आहे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. घाट परिसर व पश्चिम पट्ट्यात मुसळधार पावसाची हजेरी. वडज धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. मीना नदीला पूर परिस्थिती. माळशेज घाट परिसरात मुसळधार पाऊस, शेतकरी सुकावला. पिंपळगाव जोगा धरणाच्या पाण्या पातळीमध्ये वाढ. जुन्नरला उद्या शेतकरी आंदोलन. अठ्ठावीस कोटी बाजार समिती जमीन खरेदी प्रकरणावरती शेतकरी उतरणार रस्त्यावरती. तानाजी तांबे यांची आसूड घेऊन भूमिका असणार स्पष्ट. घोडेगाव स्मशानभूमीमध्ये पत्राशेडवरती तीन लोक अडकले. तब्बल पाच तासांनी आपत्ती व्यवस्थापनने केली सुटका. कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील वाहतूक सुरळीत. माळशेज घाट मार्गे प्रवास करणाऱ्यांना दिलासा. इंगळून घाट दरड कोसळली. माती व दगड खाली आल्याने वाहतूक ठप्प. प्रशासनाने तात्काळ द- दखल घेत दरड हटवली. मध्ये अज्ञात व्यक्तीने शेतकऱ्याच्या झेंडूच्या पिकावरती फवारले तणनाशक. ऐन हम- हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्याचे मोठे नुकसान. तहसीलदार सुनील शेळके यांचे नागरिकांना आव्हान. पुराच्या पाण्यात कोणीही जाऊ नका, पशुधनाची काळजी घ्या. अडचणीसाठी ग्राम महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. महसूल विभाग आपल्या सेवेसाठी तत्पर आहे, असे त्यांनी नागरिकांना आवाहन केले. ह्या होत्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आपण पाहत राहा फक्त पुण्यनगरी टाइम्स.